नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत? तर कृष्णाच्या गमती जमती या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे कृष्णाचा वाढदिवस. आज कृष्णाला कंप्लीट 5 वर्ष होतात. आता त्याला सहावं वर्ष लागते. तर मी त्याच्यासाठी, त्याला सरप्राईज देण्यासाठी त्याच्या स्कूलमध्ये आलो. त्याला घेऊन जायचं, काहीतरी त्याला खाऊ वगैरे चारायचा किंवा काहीतरी सरप्राईज द्यायचा, असंच काहीतरी माइंडमध्ये चालू होतं. पण आमचे पप्पा बघा अगोदरच येऊन बसल्यात या ठिकाणी. इथे बघा, तुम्हाला दाखवतो, वॉचमॅन जो दिसतोय, वॉचमॅनच्या शेजारी आप्पा बसलेत आमचे. दिसत नाही तर चला आपण जाऊ तिथं, जाऊन बघू आप्पाला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कृष्णाचं चालू आहेत पेपर. बघा, वॉचमॅन उभा आणि आप्पा बसल्यात. काय आप्पा, खुर्ची टाकली कुणासाठी? त्यांच्यासाठी का तुमच्यासाठी?
त्यांना बसून बसून ही पाक दुखायला लागले.
होय, म्हणून तुम्ही उभा.
ते म्हणलं बसा तुम्ही.
कृष्णाला मी सांगितलं होतं पूजाला की कृष्णाला आणायला चाललोय, आपाला सांग नको जायला.
मी दवाखान्यात नाही इकडं आलो.
घेतल्या गोळ्या?
त्यांच्या दवाखान्यात नाही ते
का?
कशाच्या गोळ्या इथं पेट्रोलला पैसे पोरानात मला.
दुर्गाकडे गेले.
तुमच्या गोळ्याला पैसे दिलेले 1000 रुपये काय केला?
ते गोळ्या आणायच्यात की मग जाऊन.
कुठे आहेत पैसे?
काय ते घ्यायचं?
आता म्हणले पेट्रोलला पैसे पोरांना.
पेट्रोलला 600 रुपये घाललंय की.
पैसे कुठे आहेत 1000?
घरी तर 700 रुपये, 300 रुपये तर घालेल त्यात.
कृष्णा, अरे कृष्णा, हॅपी बर्थडे केला का तुझा? शाळा सुटली, सगळ्यांनी स्कूलचे ड्रेस घातले तर तू का असं घातलंय बाबा? फोर व्हीलर आणली, चल.
काय नाही.
कसा येत नाही बघतो. तुला गिफ्ट घ्यायचं दुकानात, त्याच्यामुळे मी आलोय बाबा. घ्यायचंय तुला, तुला नाही माहिती काय घ्यायचंय. चल चला, चाललो, आमची पार्टी जिंकली. <laughs> ए, गिफ्ट घ्यायचंय कृष्णा, काय घ्यायचं तुला माहिती का? ए, गिफ्ट घ्यायचंय बाबू तुला. त्या संकल्प मध्ये जायचंय.
आपण आपण
ए, ह्याला काय आपण सरप्राईज आणून ठेवलंय माहिती का?
नाही, त्याला नाही.
सरप्राईज काय आणून ठेवलंय माहिती आहे? बर्थडेचं गिफ्ट म्या तुला घ्यायचंय का नाही गाडीत? तुला माहिती आहे डिकीत असतं या, माहिती का नाही डिकीत असते? चल मग, चल मग, आपण येतात माग माग गाडीवर. चल चला कृष्णा, चल, तुला सरप्राईज आणले आता डिक्कीमध्ये आणले. डिक्कीमध्ये सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. काय आहे डिक्कीमध्ये? चल चल, उघड उघड. अरे वा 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 वा, काय डिक्कीमध्ये? लाईट या, छत्री. हा बघ, हा बघ, हा बघ तुझं सरप्राईज. ठाडांग टाडांग, टोपी, उन्हातानाची टोपी आणले तुला.
उन्हातानाची आणि
कोणी काय आणल, कोणाचं घ्यायचं नाही.
चष्मा मेन होय माझ्याकडनं.
आणि एक टाडांग टाडांग, धर गॉगल, गॉगल धर, गॉगल आणि टोपी. उतर खाली, चल, तुझं बर्थडे गिफ्ट संपलं.
हा, ती गॉगल माझ्याकडे ना, ती टोपी पप्पाकडनं.
हा चला, वाटल्यास अजून हो दिवाळीसाठी.
बंद की दिसक्या.
टाडांग टाडांग, धर. आतमध्ये हात घालून होतो ना. बघ, पिवडीने दरवाजा उघडला. यो पिवडी,
अयो, मी उघडला आणि पिवडीने कृष्णाला कडे उघडला.
पिवडी, दरवाजा कोणी उघडला बाबू?
पिऊन
आपल्या दादाचा हॅपी बर्थडे की. अगं माझं पिल्लू, अगं माझा पिडक, वाव वाव.
बंदूक काही.
माझं बिबट्या होय ती. तर आता मित्रांनो, आम्ही घरी आलोय आणि आता कृष्णाला गिफ्ट आणायला जायचंय, बर्थडे गिफ्ट. कृष्णा, काय आणायचं बर्थडे गिफ्ट आणायचं सांग. काय अयो, कोण आहे? बघू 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 बघू. अयो, दाजा आहे, दाजा दाजा. मी अयो, माझे जुने फोटो आहेत काय? जुने फोटो आहेत, जुने आहेत. बरं, तुला बर्थडे गिफ्ट काय आणायचं बाबा? हा, काय आणायचं? हा हा, चला, तुला काय आणायचं बर्थडे गिफ्ट? चल ए कृष्णा, चल लवकर चल. कृष्णा, आपण आलोय गिफ्ट हाऊस मध्ये. काय घ्यायचं बाबा तुला? बोल, तुला बर्थडे गिफ्ट काय घ्यायचं? जे बघ, अरे बापरे, अ कसला बाहुला आहे कृष्णा, कसला बाहुला आहे? इथं वरती बघ, यो इकडे पण कसला बाहुला आहे. अय्यो, टेडीच टेडी आहेत. काय घ्यायचं? ये बघ, हे बारका बाबू घ्यायचा, बाहुली घ्यायची, ही बाहुली घ्यायची, ही कार घ्यायची, ही बलून, ही घ्यायचं, सायकल. हा, सांग सांग, काय घ्यायचं तुला?
तुझी सायकल आहे का त्याच्याकडे?
काय आहे ते? हा हा.
त्याने हात लावलेलं.
सांग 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 सांग, काय घ्यायचं, काय घ्यायचं, काय घ्यायचं, काय घ्यायचं? ही घ्यायचं का? ही गाडी घ्यायची? मला काय वाटतं माहिती आहे कृष्णा, आपण जेसीबी घेऊ मोठा लट. अरे म्हणजे कसं?
मला कसं वाटतं तुला हे गिफ्ट बेस्ट आहे.
कुठलं? ए, ती पोरींच आहे, ती नको बाबू, ही ही नको. ही काय आहे तवा? अरे ही कार नाही चांगली, बिघडलेली ही, बिघडलेली. त्यांना विचार, बिघडलेली का नाही? बिघडलेली आहे. थांब, दुसरी दुसरी बघू. जर बिघडलेली बाबा घे, आपल्याला काय करायचं तवा?
पियानो चालेल का त्याला?
कुठे आहे पियानो? दाखवा. वाजवा वाजवीचा नाही विषय पियानोचा, आपल्याला ही ह्याचा विषय कसं आहे? ही जेसीबी, मोठा ट्रॅक्टर जेसीबी टायले सकट दाखवा बरं. वाव कृष्णा, आपण काय करू, ही घेऊ. मग ह्याने आपण काय करू माहिती का? माल वाहू, माल वाहू केला का? अरे लय भारी का, ह्याच्यात पिवडी बसल का? काय नाही, ह्यापेक्षा मोठा आहे का अजून?
तशाच आहे. तीच मोठी.
हेच आहे का मोठे? हे जेसीबी आणि हा ट्रॅक्टर.
दोन्ही मिक्स.
ओके, दोन्ही मिक्सच आहे. हीच घ्यावा गाड्या कृष्णाला. काय घ्यायचं मग? ती का? चल, कॅमेराला सांग कृष्णा, तुझ्यासाठी काय काय घेतलंय? हाय स्पीड गाडी. कसली गाडी? हाय स्पीड रिमोट कंट्रोल गाडी. ओके, त्याच्यानंतर हे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हे बघ, हा एक डंपर घेतलाय. काय जेसीबी किलो का? अरे बापरे, जेसीबी, जेसीबी आणि ट्रक एक घेतलाय. ओके.
ट्रॅक्टर घ्यायचं?
नाही, ट्रॅक्टर नको, ट्रक एक, जेसीबी एक, हाय स्पीड गाडी आणि दोन टोप्या, शिकारी टोपी. एकदा घालून दाखव. इकडे बघ. अरे घालून दाखव ना. ओके, चला आता ह्याच्यामध्ये शिलं वगैरे.
ऑपरेशन केलं, स्टील ऑपरेशनच केलं.
यो. ह्याचं एकच शिल्लक आहे.
नाही, आणखी जास्त
नाही, त्याचं ते हीच असतोय, सटच असतोय. होय, ह्याचं हे शिलचं कसं बरं?
गाडी कृष्णाला घेतली आणि मामा चालवतात गाडी इकडे. अरे गाडी तुला घेतली का पप्पाला घेतली? पप्पाच गाडी चालवतात. बोला माघारी, माघारी बोल.
तर मित्रांनो बघा, आता कृष्णासाठी मी 3 गाड्या आणल्या. तिथे एक रिमोट कंट्रोल गाडी, इथं एक ट्रक आहे मोठा आणि इथं JCB आहे. तर याचा आपल्याला व्हिडिओ पण शूट करायला होईल आणि कृष्णाला गिफ्ट म्हणून पण होईल. तर आता बघा, आपण ती गाडी चेंज केली, कार गाडी चेंज केली आणि कृष्णाकडे पहिली ही उत्तराखंडवरनं गाडी आणली होती बघा, आपण एक अशीच गाडी आणली होती, त्याच टाईपमध्ये गाडी ही कृष्णाकडे बघा. आता कृष्णाला चालवता येते गाडी. ओके, ते ऑन ऑफ ऑन ऑफचं कर. ओके, हां ठेव खाली, खाली खाली ठेव, खाली ठेव की, हां ठेव. ओके, माग. ओके गुड, चलते का? पुढचं वळवायचं. ओके गुड, इकडे ये. <coughs> मागं येऊ, मागे येऊ दे, मागे येऊ दे, मागं मागं मागं. हां फिरव गाडी. आणि ऐक आप्पा, इकडे बघ, चार्जिंगच्या केबला व्यवस्थित ठेव. कृष्णा, चार्जिंगच्या केबला व्यवस्थित ठेव, नाहीतर गाडी सकट जात्याल. हो हां, नाहीतर पुन्हा हां वळव बरं. येऊ येऊ कशी वळते, येऊ कशी वळते. हा यो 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 कसा करतोय कृष्णा. आण. हां ओके, अरे ती फिरव की. आणखी इकडं, इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. ओकेच गुड. ओके, आण इकडं सरळ, माझ्याकडे फिरव, फिरव, आण पुढं सरळ. ओके, इकडे फिरव, आण. ओके गुड. दमाने इकडे आण केला का? आर थांब केला का? दरे ना कृष्णा, मग ही चाक तर वाकडीच आहेत का? अयो पिवडे आले. पिहो, हे बघ कृष्णाच्या गाड्या. यो गाडी ती मोडली नाही कृष्णाने. चला आता आपण हे काढूया. थांब थांब, तसं फाडू नको, फाडू नको, फाडू नको बाबू, फाडू नको. थांब एक मिनिट, ह्याला पुढून पॅकिंग असल. कुठून आहे? तर हा आहे ट्रक मित्रांनो. हे बघा, असा हा ट्रक पळतोय. इथून जो आहे तो असा डम्पिंग खाली करायचा आहे इथं. ही एक गोष्ट, ट्रक चांगला निघाला, फक्त आपल्याला JCB जी आहे ती खराब निघली बघा. म्हणजे हे बघा, चाकात प्रॉब्लेम आहे. हे बघा, चाकात जरा थोडासा प्रॉब्लेम निघाला.
मम्मीकडे.
हे असं होतंय चाक.
मामीला जेवायचं मीठ आलंय बाहेर.
तर चला आता आपण जेसीबी बदलून आणू. सागर केक आणा गेल्यावर जेसीबी बदल. औ मी फोन करून सांगतो. ठीक आहे. तर कृष्णा तर बघा त्याच्याच नादी लागला. ए कृष्णा, काय झालं? काय झालं? त्याचं चार्जर बिर्जर सगळं व्यवस्थित ठेवून, नाही तर खेळून झालं की दिचल टाकून कुठं पण. काय चार्जिंग संपली याची बघ लगेच. कमी पळायला लागलं हे, कमी पळायला लागलं हे. चार्जिंगला लावून ये थोडा वेळ. काय ग, काय ग बाबू? तेवढ्याला पण खेळू दे रा.
हा इधर तुला.
गप्पा.
हॅलो मित्रांनो, मला पप्पाने गिफ्ट आणलंय हॅपी बर्थडे साठी.
कोणाचा आहे हॅपी बर्थडे?
माझा.
कुठे केक
झाला.
केक ऑर्डर टाकलाय का?
हा.
ओके, चल तुझं फोटो बिटो काढू बाबू. तर चला, आज आहे कृष्णाचा वाढदिवस. तर कृष्णाच्या वाढदिवसाला एवढे सारे गिफ्ट्स आणले. तर संध्याकाळी आपण छोटा मोठा बर्थडे सेलिब्रेट करू कृष्णाचा. तर चला, thank you, bye bye. आणि कृष्णाचं कार कलेक्शन कसं वाटलं नक्कीच सांगा. हयो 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 हयो, हे तर राज्यातच बसते की.
पार्सल करून येऊ.
आता कसं करावा पिवडीला?